म्हणजे टाकी फुल कार्यक्रम केलेला आहे. जिगरोजी पण टाकी फुल आहे. पाक आटपाडीपर्यंत गाडीचा काही विषय नाही. आता आता गॅस महिनाभर जायला आहे ना? होय, महिनाभर
आपल्या काय या ठिकाणी एकूण मोटू गाडी.
महिनाभर जात ना, दोन महिने.
जास्त झालं.
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत करतो आजचा ब्लॉग आपल्या जिगरो संघ, ती पण एकदम कडक मध्ये. आपल्याला जिगरोचं बिल मस्तपैकी सकाळ सकाळी मिळालं आहे. काल रात्री आपण जिगरोला बिल मिळालं नसल्यामुळे आपण काय बाहेर काढली नव्हती गाडी, इथंच झोपलेलो.
आणि या कंपनीत परत कधी येऊ नका भरायला, असं हे प्रॉब्लेम आहे. टावर मटेरियल मध्ये कधी भरायला यायचं नाही, जाहीर निषेध करतो या कंपनीचा, कारण तीन तीन दिवस लागायले.
हा असा एक विषय आहे, असा विषय व्हायला लागलाय. आज सकाळी बिल मिळाले बघा. आता गाडी आपण बाहेर काढू शकतो निवांत. आणि आमचे रायडर नवनाथ भाई पण एकदम फ्रेश मोड मध्ये रेडी आहेत आपली गाडी हलवायला एक नंबर मध्ये. तर आता निघूया पहिला कंपनीतनं आणि आपला माल आहे तुम्हाला सांगितलं तसं आटपाडीचा. निघूया तर कंपनीच्या बाहेर. चला आता कंपनीच्या बाहेर गेलो काय काय होते बघूया. आंघोळी तर आपण काय केलं नाही, तोंड तेन धुवून एकदम मूड फ्रेशनेस झाले. इथं पाणी नाही काय नाही आंघोळीला, त्यामुळे आपण काय आंघोळ केलं नाही. काल केलं सगळं आंघोळी. तिकडे जिथं भरायचा पॉईंट होता ना तिथं आंघोळी केल्या, तिथं पाणी होतं, तिथं काय विषय नाही. तिथं भरायचा पॉईंट इथनं अर्धा किलोमीटर लांब आहे, अर्धा नाही एक किलोमीटर असेल. तर चला बाहेर जाऊया, तुम्हाला सांगतो काय काय होते. तर आता गाडी सध्या स्टार्ट करून आता बाहेर घेणार आहे. तर हे बिल बघू शकताय तुम्ही. बिल आहे का कुठल्या जागेचे कागदपत्र आहेत काहीच कळेना. बिल आपल्या इकडे लेतले दोन ते तीन असतात. इथे बिल बघू शकताय, पलटील तेवढं कमीच आहे. हे बरं मला वाटतं चाळीस पानाचं बिल असणार आहे एवढं मोठं. याच बिलासाठी काल रात्रभर झोपलोय गाडीत निवांत. एक दोन तीन चार पाच दहा दहा दहा
गणपती सगळे पत्ता
एम एस सव्वीस पंच्याण्णव एकवीस. चला हा निघूया. आपली जिगरो निघलेली अशा तऱ्हेने.
दोन फ्री झाले, दोन फ्री झाले परत दोन घेतले, दोन जुने दोन नवीन.
हा
महिन्याला त्यांचं कमीत कमी चार लाखाचं इन्कम आहे महिन्याला टोटल.
बर, अशा तऱ्हेने जिगरो आपली बाहेर निघलेली आहे बाबा. या कंपनीत जवळजवळ एक ते दोन दोन दिवस आज दोन दिवस आज तिसरा दिवस काढलाय.
परत नाही येणार कंपनी.
तर मित्रांनो तिथं जिगरोला तिचा चहा द्यायला लागले, आम्ही इथं आमचा चहा प्यायला लागले, ती पण बिस्किट सकट. नवनाथ भाई आ जाओ जल्दी, चाय ठंडा हो रहा है.
कोई बात नहीं, कोई बात नहीं.
अच्छा है रे यार बिस्किट.
इकडे मागं लागा ना हलायला द्यावं.
चादर फाटायला आपलं.
टाकी भरली की नाही?
नाही बसत दोनशे लिटर.
दोनशे एकसष्ट लिटर झाले. भरले का पाक?
जाते अजून एक दोन लिटर, पण तेवढं नाही जात.
एक दोनशे पासष्ट पर्यंत होईल,
हळू टाका, तीनशे पेक्षा हळू टाका.
तीनशे पर्यंत होईल. टाकीत थोडं शिल्लक आहे वाटतं पहिला. हे आपला नागपूर हायवे बघा, ह्यो
नागपूर तुळजापूर हायवे.
नागपूर तुळजापूर हायवे ह्यो पूर्ण एक नंबर मध्ये. आणि इथं मंदिर पण आहे बघा, आई तुळजाभवानी देवस्थान.
डिझेल टँकी फुल केली की नागपूरला ब्लँकेट भेटते, पाणी बॉटल, डिनर सेट, खूप काही भेटते. डिझेल फुल करा बस.
टाकी फुल केल्यामुळे ब्लँकेट भेटलेला आहे. पुढच्या कामासाठी आपल्याला ब्लँकेट थंडीनं वाचवण्यासाठी आपल्याला पंपाने दिलेला आहे. ब्लँकेट कामाला येते का नाही?
येते की खाली टाकायचं सुट्टीच द्यायची नाही.
शंभर टक्के. चला, जिगरोसाठी एक नंबर वन भेट दिलेली आहे आपल्याला. काय नसल्यापेक्षा काय दिले हेच मनान समाधान मानायचं. तर मित्रांनो आता निघाले बघा आम्ही पंपातनं डिझेल तेन भरून. आणि ह्यो जो तुम्हाला पुढचा ह्यो हायवे दिसतोय, ही आपली महिंद्राच्या वरचा ह्यो मोठा हायवे दिसतोय का नाही, ह्यो पूर्ण समृद्धी हायवे बघा. ना चढ ना उतार, सरळ एका लेन मध्ये मुंबईला गेलेला आहे. आणि इकडं कुठे गेला ह्यो?
ते मुंबई.
ह्यो मुंबईला गेलाय काय? हा, पूर्ण हायवे बघा, समृद्धी हायवे पूर्ण बघून या कसा आहे.
इकडं नागपूर, इकडं नागपूर गेला, इकडं मुंबई गेला.
राईटला नागपूर, लेफ्टला मुंबई. कुठं चढ नाही ना उतार नाही, एकदम प्लेन हायवे, प्लेन. जायचा वेगळा मार्ग आहे, यायचा वेगळा मार्ग आहे. समृद्धी महामार्ग म्हणतात याला, समृद्धी.
टायर पाहिजे सील.
टायर एकदम कट्ट लागतात, कट्ट या रस्त्यावर चालायला. बेंच बघा, बेंच कसली भरल्या, बेंच हाईट हाईट माल. <laughs> के केबिनच्या वर केबिन गेले असलं माल आहे.
सरकी आहे सरकी
दोन दोन गाड्या.
सरकी. कसला कसायला गाडी ना
तर पुढं आलाय टोल नाका. तर आता डायरेक्ट आम्ही नांदेडला थांबणार आहे. कुठं नॉन स्टॉप मध्ये दुपारचं एकदम साठ सत्तर साठ सत्तर आपलं दर जायचं.
आले का? हा?
नवनाथ भाव कुठं जाऊ? नांदेडला जाऊ. चला मग.
तर मित्रांनो, इथं थांबले बघा हायवेवर. मस्तपैकी जरा टायरी बिरी चेक केल्या. जाई हुक टायरी तर एकदम एक नंबर आहे सोडा, काय विषय नाही. आता गाडी आपली थांबल्यास जरा इथं गॅस भरायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता गॅसचं ढीग भर आहे. ड्रायव्हर लोकांसाठी बारके बारके गॅस ठेवल्यात. आता इथनं गॅस भरूया. कसं भरत्यात काय जरा बघूया, मला पण माहित नाही. बारकी बारकी गॅस आहे बघा हे.
टाकीमध्ये.
हे वर्धाच्या पुढं आलं का नाही थोडं डाव्या साईडला आहे बघा हे. होय, बरोबर आहे ना? तर मित्रांनो, मस्तपैकी गॅस भरून घेतला बघा. चार किलो चारशे ग्रॅम म्हणजे टाकी फुल कार्यक्रम केलेला आहे. जिगरोजी पण टाकी फुल आहे. पाक आटपाडीपर्यंत गाडीचा काही विषय नाही. आता आता गॅस महिनाभर जायला आहे ना? होय, महिनाभर
आपल्या त्या या ठिकाणी एक मिनिट मोटू दाची गाडी.
महिनाभर जात ना?
जास्त नाही झालं.
दोन महिने,
हो, एक
दोन तीन महिने.
दोन तीन महिने असं तरी गॅस चाललेला आहे आपला.
सारखा करून ते खाल्लं तरी काय.
म्हणजे जातोय आता मस्त जेवण बिवणचा काय विषय नाही. बाकी किरकोळ सामान आहे ते घ्यायचं पुढं,
अर लागू लागू खराब झाले सोनिया.
चल चल चल, टाइमपास करू नको.
त्याचं काय एवढं किरकोळ. गाडी पण आता मस्तपैकी चेक झालेले, निघूया आता. तर मित्रांनो, रनिंग चालू आहे आपलं. आपण सध्या अजून खूप लांब आहे, यवतमाळच्या जरा अलीकडे आहे. नवनाथ भैया ड्रायव्हिंग करायला लागल्यात. मग म्हटलं जरा काय गाडी मस्त आहे. जम्मू आहे, जम्मू युपी आहे काय? जरा जम्मू टाईप दिसती गाडी. तर मस्त पैकी गुळ शेंगदाणा खायला लागले बघा. गोळ गोळ आहे, गोळ काळं गोळ बिना केमिकलचं. तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये म्हटले तसं टॉपच्या विषयामध्ये. आणि हे शेंगदाणे हे पण मस्त लागते. गुळ शेंगदाणे खावा, डोळ्यासाठी चांगला असते. मला पण माहित नव्हतं, नवनाथ भाई सांगितल्यावर कळलं.
नाही, डोळ्यासाठी लय बरं
डोळ्यासाठी म्हणजे हेल्दी असते सोडा, पण डोळ्यासाठी अति चांगलं.
जय श्रीराम दोस्तो. गुळ शेंगदाणे आपलं अब एवढा फायदा राहते का नाही, त्या माणसाच्या अंगात रक्त कमी असलं गुळ शेंगदाणे खायचे सकाळी सकाळी, रक्त वाढते, डोळे डोळ्यासाठी चांगले राहतात गुळ शेंगदाणे, नजर तेज राहते, शरीरासाठी गुळ शेंगदाणे चांगले राहतात.
चष्मा चष्मा लागत नाही चष्मा.
लवकर चष्मा लागणार पुन्हा ऐनक.
काय काय हा
हा न रक्तात समजा शरीरामध्ये रक्त कमी असलं गुळ शेंगदाणे खायचे तरी रक्त वाढते.
हा हा
बखळ का आहे तर फायदे गुळ शेंगदाण्याचे, दोन चार फायदे माहित आहेत आपल्याला, जास्त का माहित नाही, तेवढे माहित आहेत.
हो
चला बा म्हणलं तुमच्या संग शेअर करावं म्हणून तुमच्या संग शेअर केली.
आणि गुळ शेंगदाण्याचा काय म्हणजे संदेश काय देशील तू जनतेला किंवा नेमकी काय संदेश येतो दिले?
देखी हे बघा गुळ देणार ना दाखवा लागतात ना,
हा हा चालू राहत.
हे बघा असं करून खाऊन टाकायचे असे.
हा दोन चार.
पुन्हा गुळ असला बिना केमिकलचा गुळ घ्यायचा, ते जास्त शरीराला फायदेमंद आहे. आपलं केमिकलवाला घ्यायचा आणि त्याचं शुगर हे जास्त राहते, कोणाला शुगर राहते काय राहते, त्याचा शुगर फिगरचा काय फाल्ट नाही, खाऊ शकता गुळ तुम्ही बी.
जिगरू आपली मागं लावल्या बघा. आपण आलोय नाश्ता करायला. पुरी भाजी मिळते इथं. हिचं काय स्टाईल जरा वेगळीच आहे पुरी भाजी. वाटीत भाजी, पेपरमध्ये पुरी. काय टायमाला नसलं खायला लागते सोडा. असं जाई पुढे गेल्यावर जेवण करायचं गाडीत. तर सध्या यवतमाळमध्ये आहे आम्ही. ते बोर्ड बघू शकताय लांबपर्यंत, यवतमाळ. यवतमाळच्या बायपास पाशी आहे. तर नाश्ता करायचं आणि निघायचं. जिगराला पण जरा दुपारचं रनिंगमध्ये जरा थांबायला वेळ मिळते म्हणून म्हटलं दोन्ही पण कामं होतात, नाश्ता पण करूया, जिगरला पण जरा आराम भेटते दुपारचं. दुपारचं रनिंग कंटिन्यू करीन करून चालत नसते, त्यामुळं टायरी बिरी गरम होत्यात.
विषय कसा आहे भावानो, जरा जास्त इकडं ऊन असल्यामुळे आहे का नाही, सुरेश दादा बघा नुसतं डोक्यावर टन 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 हे करायला लागले, चमकायला लागले, असं कोळा लागले. त्यामुळं कसं आहे कंटिन्यू जरा एक अर्धा तासाला टायरी, अर्धा तास नाही सोडा, एक तासाला टायरी चेक करायला लागतात. अर्धा तासाला केलं तर लई चांगलं. असा विषय आहे बघा. कसं आहे थंडीचं काय विषय नसते हो, टायरी उलट वाऱ्यानं आणि गारच करते, गरम करत नाही. तिथं पळून पण गरम करते आणि गरमीनं पण गरम होते, त्यामुळं त्याला कंटिन्यू चेक करायला लागते. टायर सगळं ओके मध्ये सोडा, चेक केले आता, काय विषय नाही. जिगरो आपली तसं लय गरम होत नाही, मयानं चालल्यावर एकदम गार राहत्या, त्यामुळं काही विषय नाही. या ही असं आहे बघा, ऑटोमॅटिक गाडी बंद पडते.
जय श्रीराम दोस्तो. आता इकडून नागपूरहून येताना महागाव पास करून बारा किलोमीटर आपल्या शेठचा धाबा आहे. इथं जेवण फिवण नंबर एक भेटते. आणि उमरखेड पास करून पंधरा किलोमीटर धाबा आहे. पार्किंग फिरकिंग नंबर एकची आहे. वॉचमॅन फिरकिंग समजा चांगला आहे. जेवण फिवण नंबर एक भेटते. महागाव पुन्हा सांगतो लोकेशन, महागाव पास झालं नागपूरहून येताना बारा किलोमीटरवर आणि उमरखेड पास झालं पंधरा किलोमीटरवर धाबा नंबर एकचा आहे.
अपना ढाबे का एड्रेस है महागांव पार करके पंद्रह किलोमीटर आगे उमरखेड़ घाट बोल के फेमस जगह है।
यांचं काय स्वतःच
यहाँ पे उमरखेड़ घाट के नीचे फेमस है जगीरा सेठ का ढाबा नाम से, शेरे पंजाब ढाबा। आइए, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर मिलेगा, इधर खाना खाइएगा।
आणि आम्ही
एकदा भेट न- द्या, जेवण बघा करून कसलं आहे काय नाही. शेरे पंजाब धाब्याचं नाव आहे.
पंजाब।
तर आपण आतापर्यंत माहीतच नाही, फक्त शेठची ओळख होती, लय काळापासून ओळख आहे शेठची. शेरे पंजाब धाबा एकदा क्वालिटी चेक करा, जेवण करा.
पण किती वाजता
पार्किंग खुली ह्या नंबर एकची.
पार्किंगचं काय आहे बस.
आता बघा ते तुम्हाला हौद दाखवतो. त्या हौद आहे ती गाडी लागलेली बघू शकता. खुल्ली पार्किंग आहे. ते पलीकडं टोल नाका आहे. ती आपली जिगरो आहे पलीकडे उभी, तर बघू शकता.
ह्यो मित्रांनो उमरखेडच्या अलीकडचा घाट आता सध्या चालू आहे बघा, चढाई पण चालू आहे चालू आहे.
जुना घाट असा
आणि ह्यो जो दिसतोय ह्यो जुना घाट, ह्या ह्यो पूर्ण रस्ता आहे बघा, ह्यो वरनं गेलेला जुना जुना रोड आहे ह्यो,
पूर्ण रस्ता तो तो जुना जुना
पहिला रस्ता आहे ते.
पहिला रस्ता आहे तो, सिंगल रस्ता आहे ना त्यो.
हा हा
आता ह्यो जरा ते वर होता रस्ता, हे आता जरा खाली करून सिमेंट रोड केलाय बघा मस्त मध्ये. तर आता सध्याला आपण चढ चढा लागलोय मागावच्या वरचा. आणि बघा ह्यो रस्ता गेलाय बघा, ह्यो जो वर गेलेला रस्ता दिसतोय ह्यो जुना रस्ता आहे, सिंगल रोड डांबरीचा. आता ह्यो रस्ता एवढा उकरून ह्यो सिमेंट रोड केला बघा एक नंबर मध्ये. आता तिकडची लाईन जरा काय तर करणार बंद आहे, काय तर रस्त्याचं काम चालू आहे किरकोळ मध्ये. आता सध्या तर सिंगल रोड चालू आहे रस्त्यावर. आमचे नवनाथ भाई स्ट्रायकिंगला बसल्यात एक नंबर मध्ये, आमच्या घाटातले रायडर नवनाथ भाई आणि हे आपले सिटीतले रायडर ज्ञानू भाई आणि आम्ही मोकळ्या रस्त्याचे रायडर हर्षद भाई,
बघूया रस्त्यावर काय ते.
म्हणजे प्लेन प्लेन रस्त्याचे रायडर. तर अशा तऱ्हेने आमचे रायडर रायडिंगचं तिघांचा मेळ आहे बघा. आता सध्या तर नांदेड आमच्यापासून एकशे दहा ते एकशे सव्वाशे किलोमीटर राहिलेला आहे.
आणि आमचा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, घंटा दाबा,
एकशे दहा.
हा घंटा दाबा.
घंट्यासारखा घंटा दाबा,
हा मी म्हणतो
घंटा दाबा, घंटा ठोका घंटा.
आणि आता नांदेडला आपण संध्याकाळपर्यंत मित्रांनो पोहोचणार आहे. तर एक गाडी आपल्याला पुढे लाईट दाखवते, जिगरोजे आपले फॅन आहे बघा, लाईट दाखवते मस्त मध्ये आपल्याला लाईट.
जिगरूचा फॅन आहे,
आपल्या जिगरोला हाय बाय करून गेलेली आहे गाडी, ती धावती भेट झालेली आहे.
आता मी म्हणतो हा. म्हणू का?
आणि सध्या आपले नवनाथ भाई काय म्हणतात ब्लॉग मध्ये जरा बघूया.
जय श्रीराम दोस्त, असं तुमचं प्रेम हे राहू द्या. लाईक शेअर कमेंट करीत राहा. व्हिडिओ कसा आवडला का ना कमेंट करीत राहा. चांगले तुम्हाला आणखीन काय दाखवायचं असले याच्याहून चांगलं प्रयत्न करू व्हिडिओ दाखवायचे.
आणि प्रयत्न नाही मित्रांनो, नाही नाही प्रयत्न नाही मित्रांनो, शंभर टक्के पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत म्हणजे अजून एक पाच दहा दिवसांनी नंबर एक म्हणजे नंबर एक तुम्हाला फुल मनोरंजन होईल असे व्हिडिओ येणार आहेत.
नंबर एकचे व्हिडिओ.
तर मित्रांनो आपण बघा मस्तपैकी नांदेड तुम्हाला दिसते छत्तीस, पण आपण सध्या तर नांदेडमध्ये पोहोचलेलो आहे एक नंबर मध्ये, ते पण सायंकाळ होता होता पोहोचले आपण आपल्या जिगरोपाशी. ते आता वाजल्यात बघा बरोबर संध्याकाळचं काहीतरी साडेपाच वाजल्यात. आपले ज्ञानोभाऊ मस्तपैकी आपल्या जिगरोचा एक छानपैकी स्टोरी टावायला व्हिडिओ करायला लागल्यात. तर जिगरो आपली पोचलेला आहे बिन कुठं अडथळा येता, आणि अडथळा कधी आली पण नाही सोडा, त्याचा काही विषयच नाही. तर आता म्हणलं जिगरोला मस्तपैकी एक दोन दोन नाही एक पंधरा वीस मिनिटं पैकी एक रेस्ट देऊया. आणि आपल्याला पण काहीतरी खायचं आहे, काय देतात बघूया. इथं मन सांगलीसारखा एक नंबर मध्ये चहा भेटतोय, तर कसला चहा भेटतोय बघूया. ज्ञानेश्वर भाऊ चहा कसा भेटतोय इथं?
एकच नंबर भेटतोय.
तर मित्रांनो, हे सगळं आपलं काय म्हणतात की त्याला वजा आहे आता माझ्या हातातले. ज्ञानेश्वर भावान जिलेबी घेतल्या गोडमध्ये. हे आपलं सगळं स्वयंपाकाचं सामान, तांदूळ, काय भाज्या बिज्या एक नंबरमध्ये घेतले.
तांदूळ.
तिथं आपली जिगरो तुम्हाला दिसत्या, जिगरो तिथं लावल्या. आणि आता हाय आम्ही सध्या नांदेडमध्ये, तुम्हाला मगाशी म्हटलं तसं. तर इथं सगळं जरा आवरावरी सामान एक नंबरमध्ये केले, कारण की उद्या आटपाडीमध्ये जाणार आहे, तिथं पॉईंटवर आहे की नाही खाय प्यायला काय सुद्धा नाही. त्यामुळे मगाशी गॅस तेन भरून घेतला आणि हे घर घरातलं सगळं सामान पण घेतलं. आणि आपण आता एक नंबरमध्ये एक पाच दहा मिनिटं आणि जरा थांबून निघणार आहे आपण आटपाडीकडे रवाना. आणि संध्याकाळी फुल नाईट चालून आपण आटपाडीमध्ये पोहोचणार आहे. चला पुढचं तुम्हाला दाखवतो काय काय होते आणि उद्या जेवण पण तुम्हाला रेसिपी दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही आता नांदेडमधनं निघालो बघा. मस्तपैकी काचा बिचा आपल्या कॉलेजनं काच के साफ केल्यात, नंतर मस्तपैकी पेपरनं तेन आपल्या महादेवांना मस्तपैकी पूजा करून अगरबत्ती लावल्या.
अरे अच्छा नाही.
नंतर आपले नवनाथ भाऊ पण एक नंबरमध्ये फ्रेश होऊन आता रातभर ड्रायव्हिंग करून पोहोचणार आहे आटपाडीला. तर आपले मगाशी दुकानचं सामान घेत घेत आपण हे सगळं सामान घेतले बघा. हे आपलं अंजीर अंजीर काजू, नंतर का काळं मनुके, ही मूग मटकी, काय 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 आहे की बेदाणे, काजू, शेंगदाणे,
शेंगदाणे, मूग, उडी, मूग, मटकी, बदाम,
मटकी, घरातनं थोडं जेवण पण आणलेलं आहे.
जिलेबी,
नंतर जिलेबी पण आणलेली आहे इथं, शेंगदाणे शेंगा पण आहेत,
शेंगा.
तांदूळ,
नंतर तांदूळ आहे, तेल आहे, टोमॅटो, हे ते आहे हो.
बटर बटर
<laughs> आम्ही दुकान भरलेला इथं सध्या तासभर थांबून.
आणि खारीक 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 खारीक
हा कारिक आणि राहिलो बघा, कारिक पण आहे.
झालं.
सगळं हेल्दी सामान एक नंबर मध्ये घेतलेलं आहे आपण.
हे खारीक पर
एक दोन दोन काय
तर मस्त खारीक.
हे बघा खारीक.
तर खारिकाचे तुम्ही फायदा आम्हाला सांगावे आमच्या युट्यूब फॅमिलीला.
काहीच नाही, दोन
सांग सांग. हा
काहीच नाही, काहीच नाही.
खारका,
काय
दोन खारका, दोन अंजीर ह्या टायमाला दुधामध्ये भिजू घालायचे.
हा,
बरं
सकाळी सकाळी एक गिलास दुधासंग पंधरा दिवस खायचे, मग बघा शरीरामध्ये ताकद कसली येते.
बरं.
तुमच्यासारखे तुमच्यासारखे.
हा?
तर असं सगळं आमचं नियोजन झालं बघा. आम्ही निघालो आता नांदेडमधनं आटपाडीला मार्गस्थ झालोय.
नाही बरं, खारका बिना बिना लग्नावाल्या खाणे लेकरं.
आणि आता भेटू तुम्हाला उद्या सकाळी डायरेक्ट आटपाडीमध्ये. रातभर ड्रायव्हिंग चालणार आहे आपलं नांदेड टू आटपाडी, पंढरपूर मोहोळ मार्गे जाणार आहे आम्ही. आणि एक नंबर मध्ये आता सगळं फ्रेश झालेलं आहे. तर उद्या डायरेक्ट मिनी ब्लॉग मोठ्या ब्लॉग मध्ये भेटतो आटपाडीमध्ये. चला ब्लॉग लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करायला लागते. धडाधड दाबून घंटा पण वाजवायची एवढी जाता जाता. जाऊ काय, चला.
घंटा वाजवा घंटा.